रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अजित पवार, एकनाथ शिंदे, शरद पवार सगळे भिकाऱ्यासारखे उभे असतात बाळासाहेब आंबेडकरांच्या दरवाज्यात आणि तुम्ही भामटे त्यांच्या मागे. रानबोक्यांचा गळा दाबायचा, त्यांनी गॅस सिलेंडरचं बटन दाबायचं. गॅस सिलेंडरचं बटन दाबणं. माझ्या पाठीमागे घोषणा द्या, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे की त्यांनी यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणि ते विचारपूर्वक मतदान याच्यासाठी केलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत फसवत आलेलं आहे. मी काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही मुसलमानाच्या झोलीमध्ये आज काय टाकले? उलेमाने असताना 44 जागा बघितल्या, पण काँग्रेसने 5-7 जागा दिल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यापैकी मी असताना विचारतो काँग्रेसवाल्यांना की मुसलमानाचे 5-6 उमेदवार उभे केले, पण त्या मतदारसंघातला मराठा समाज जो आहे तो त्या मुसलमानांना मतदान करणार की मराठा समाज हा बीजेपीला मतदान करणार, हा त्याच्यातला महत्वाचा भाग. आणि म्हणून मुस्लिम बांधवाला माझं आव्हान आहे, मुस्लिम बांधवाला माझं असं आव्हान आहे की यावेळेस मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने त्यांनी दिलं पाहिजे. कारण का मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या 5 वर्षाच्या असणाऱ्या कालावधीमध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल अनेक ठिकाणी उलट सुलट लिहून आणला. नुपूर शर्मा नावाची असणारी जी महिला आहे, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती आहे, तिने जे शब्द वापरले ते शब्द मी या ठिकाणी वापरू इच्छित नाही, परंतु जे लिहिलं होतं ते वाचवत नव्हतं अशी असताना.